नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई. तर पोषण ट्रॅकर तेवीस पॉईंट आठ एक नवीन अपडेट आलेला आहे. तुम्हाला माहीत असेल की FRS सर्व जे FRS संबंधित सर्व अडचणी आहेत त्या आता दूर झालेल्या आहेत आणि नवीन अपडेटमध्ये आता हे व्हर्जन आलेलं आहे तेवीस पॉईंट आठ. तर पोषण ट्रॅकरचे काय काय नवीन अपडेट झालेलं आहे आपण बघणार आहोत आज. बघा, मागच्या जे पोषण ट्रॅकर ॲप होतं त्यामध्ये खूप साऱ्या अडचणी सेविकाताई आणि मदतनीसताई यांना येत होत्या FRS करताना, THR देताना. तर आता त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आता अपडेट झालेला आहे आणि खूप सोयीस्कर असं झालेलं आहे. त्यामध्ये टेन्शन फ्री एकदम काम त्यांनी केलेलं आहे. बघा, सर्वांना एक नंबरवर बघा, prevented reported repeated request while one is already in progress. तर आता हे बघा काय होतं की प्रोसेस प्रोफाईलवर आपण ज जेव्हा जात होतो बघा, के वाय सी केल्यानंतर जो फोटो कॅप्चरचं जे ऑप्शन बारा दहा बारा तासांनी येत होतं ते आता यामध्ये सॉल्व करण्यात आलेलं आहे. दुसऱ्या क्रमांकावर बघा, T H R distributing during outgoing image तर व्हेरिफिकेशन. तर बघा इथं image verification distributing during the outgoing image. तर हे THR वाटप करताना जे जे डायरेक्ट आपल्याला करता येणार आहे आता, कारण की हे ड्युरिंग आउटगोईंग इमेज जे आहे हे व्हेरिफिकेशन आता डिस्ट्रीब्युटिंग झालेलं आहे. म्हणजेच की आपण जे THR distribute करतो ते ड्युरिंग आउटगोईंग इमेज व्हेरिफिकेशन, तर हे आता डायरेक्ट तुम्हाला आता THR वाटप करता येणार आहे इथं. त्याचबरोबर fixed white screen issue during F R S use uses for some use users. आता सम युजर्स म्हणजे आता बघा काही जे तुमच्या जवळ लाभार्थी येत होते ज्यांची ई के वाय सी तुम्ही करत होते, पूर्ण नाही, काही काही लाभार्थ्यांची ई के वाय सी करताना तुमची जी स्क्रीन व्हाईट व्हायची आपल्या मोबाईलची पोषण ट्रॅकर ॲपमध्ये जेव्हा तुम्ही काम करत होते तर तो प्रॉब्लेम आता दूर करण्यात आलेला आहे. आता व्हाईट स्क्रीन होणार नाही आहे, जो पांढरेपणा येत होता ते आता प्रॉब्लेम दूर करण्यात आलेली आहे या ठिकाणी असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर आहे resolved issue of old image replacing new F R S capture. तर जो नवीन तुम्ही FRS देताना जो फोटो काढत होते नवीन आणि तो जुना फोटो आहे तो मिस मॅच व्हायचा, तर तो मॅच करण्यासाठीचा आता प्रॉब्लेम दूर करण्यात आलेला आहे इथं असं सांग सांगितलं आहे. तर fix flow issue for children's age three sixty year six years corrected image replacing process enlarging wrong flow. तर बघा हे सुद्धा त्याचप्रमाणे आहे, जे लहान बालकांचे जे फोटो कॅप्चरिंगचे प्रॉब्लेम आहे तो सुद्धा यांनी या ठिकाणी सॉल्व करण्यात आले. एकंदरीत काय की जे मेन मेन प्रॉब्लेम होते ते, ते तुमचे सॉल्व करण्यात आलेले आहेत. बघा तुमचं जे मिसमॅचिंग फोटो मॅचिंगचं जे प्रॉब्लेम होतं, जुना आणि नवीन फोटो तुम्ही के वाय सी करताना जे काढत होते लाभार्थ्यांचे किंवा पालकांचे, तर ते मॅच करत नव्हते, त्यासाठी खूप मोठी अडचण जात होती. तर ते सुद्धा अडचण यांनी दूर करण्यात आली आहे. जसं फे पांढरी स्क्रीन होती ती काही लाभार्थ्यांची ई के वाय सी करताना कधी कधी स्क्रीन व्हाईट व्हाय होऊन जायची, तर कधी ते जे इश्यू आहे ते सुद्धा यांनी या ठिकाणी फिक्स केलेलं आहे. तर अशा प्रकारे हा नवीन अपडेट आलेला आहे आणि तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण अपडेट आहे आणि तुम्हाला खूप चांगला अपडेट आलेला आहे, कारण की आता यामध्ये टेन्शन फ्री काम तुम्हाला करता येणार आहे, कारण की यामध्ये खूप सारे बदलाव करण्यात आलेला आहे आणि अपडेट झालेला आहे. तेवीस पॉईंट आठ हे नवीन अपडेट आलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.